आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील बौद्ध लेण्यामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघ खेडच्या वतीनं धम्ममित्र समारोह संपन्न. खेड येथील प्रसिद्ध बौद्ध लेणी येथे 3/5/2025 रोजी धम्मचारिणी श्रद्धा ज्योती मुंबई यांच्या उपस्थितीत धम्ममित्र समारोह संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून 6 महिला व 1 पुरुष यांनी धम्ममित्र म्हणून दीक्षा घेतली. या सर्व कार्यक्रमाला खेड तालुका बौद्ध समाज सेवा सेवा संघाचे खेड अध्यक्ष मंदारजी हळदे, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे मुंबईचे माजी कार्यकर्ते रमेशजी कासारे व खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ श्रद्धा जाधव उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोद सागर यांनी केले व उपस्थितांना मार्गदर्शन धम्मचारी सुब्रकेतू यांनी केले.
मी एका जागेवरच राहणार.
शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
3 नंबरला दिसतात, 4 नंबरला दिसतात.
गच्छामि.
हा बसा का, बसा, क्रमाने बसा, चला. आणि अशा ऐतिहासिक बौद्ध लेण्यामध्ये हा जो मित्र समारंभ आहे, हा मित्र समारंभ पार पडत आहे. आपणा सर्वांचे उच्चतम असे आदर्श, सर्वोत्तम आदर्श आदरणीय भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चळवळीच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत धम्माचं पोहोचवण्याचं काम किंवा धम्माची जाणीव करून देण्याचं काम.
बुद्धं नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि.
आपण पालीपूजन आपण त्यांना अभिवादन करणार आहोत, वंदन करणार. बलाडे सर, धर्ममित्र गोपी कासारे आणि करा पुढे, तुम्ही बसा. हा पुढे पुढे समोर.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा.
बुद्धं
शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मुक्त हस्ते दान करून
मुक्त हस्ते दान करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
नित्य सत्य बोलून मी माझी वाचा शुद्ध करतो.
नित्य सत्य बोलून मी माझी वाचा शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझं मन शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो.
पुढच्या वर्षा.
तर महापुरुषाची जी व्याख्या आहे ती व्याख्या काय आहे? जो आपल्यामधले मद मत्सर असे राग द्वेष लोभ मोह जे विकार नष्ट करण्यासाठी प्रयत्न करतात आणि आपल्या उच्चतम अशा आदर्शाच्या दिशेनं शरणगमनाच्या दिशेनं वाटचाल करतात, अशा या कार्यक्रमासाठी आपल्या उपस्थित राहिलेल्या या धर्ममित्र समारंभासाठी उपस्थित राहिलेल्या मुंबईतून अतिशय धावपळीचं जीवन असताना अतिशय वेगाने आणि इथल्या महिलांच्या कोकण विभागातील सर्व महिलांचा उद्धार करण्यासाठी म्हणून यांच्या धार्मिक जीवनाला परिणामकारक शरणगमनाला गतिमान करण्यासाठी ज्या अहोरात्र मेहनत घेत आहेत, त्यांचा एक प्रकारे त्यांनी जीवनाचा उद्देश ठरवलेला आहे की जोपर्यंत या कोकणामध्ये हे निळं निळं वातावरण, धम्ममय वातावरण, परिणामकारक शरणगमनाच्या वाटचालीवर मार्गदर्शन करणाऱ्या महिला जोपर्यंत पुढे होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने कोकण किनारपट्टी ही धम्ममय होणार नाही. आणि अशा या कोकणातील महिलांना मार्गदर्शन करणाऱ्या, आम्हा सर्वांना प्रेरणा देणाऱ्या आदरणीय धम्मचारी श्रद्धा ज्योती यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय धम्मचारिणी यशस्वी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल, या मित्रांना गती देण्याचं सत्कर्म करत असल्यामुळे त्यांचं आपण स्वागत करत आहोत. आपण या स्वागतासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया.
त्याचबरोबर नियमितपणे त्यांच्याबरोबर त्यांच्या सातत्याने त्यांच्या बरोबर जे असतात त्या आदरणीय धम्मचारी यशोकीर्ती यांचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी स्वागत करतो. आदरणीय धम्मचारी यशोदीपा यांना विनंती करतो की धम्मचारिणी यशोकीर्ती यांचं आपण पुष्प देऊन स्वागत करावं. त्यानंतर टाळ्या थोड्याशा कमी वाजतायत. त्यानंतर या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश असतो, जर असं म्हणतात की राष्ट्रपती हा सर्वश्रेष्ठ असतो, कारण त्याच्या सहीशिवाय कायद्यामध्ये परिवर्तित होत नाही, त्याच्या निर्णयाशिवाय कोणताही निर्णय घेतला जात. तसंच त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये केंद्रामध्ये जोपर्यंत चेअरमनच्या मनात नाही तिथे दीक्षा झाली पाहिजे, धम्मचारी झाली पाहिजे. आणि म्हणून त्यांना नियमितपणे वाटत असतं की इथल्या लोकांनी परिणामकारक शरणगमनावर वाटचाल करावी. आज जे काही आम्ही सर्व लोक तुम्हाला निळ्या ड्रेसमध्ये काही केसा घातलेले दिसत असतील, काही धम्ममित्र दिसत असतील, काही धम्मसैनिक तुम्हाला दिसत असेल, ते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांच्या घरातून म्हणे चळवळ सुरू झाली ते आजच्या या समारंभाचे प्रमुख असे विधी करते आहेत ते आदरणीय धम्मचारी शुभ्रदीप या केंद्राचे चेअरमन, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय धम्मचारी रशीद यांना विनंती करतो की त्यांनी या केंद्राचे चेअरमन आदरणीय धम्मचारी शुभ्रदीप यांचं त्यांनी पुष्प देऊन स्वागत करावं.
तर इकडे बघा एक मिनिट.
महिला मित्रांचा संघटक म्हणून, मित्र संघटक म्हणून काम करतात आदरणीय धम्मचारी यशोदीपा यांचं सुद्धा स्वागत करावं. मी धम्ममित्र अर्जुन जाधव यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आपण ज्या बैठकीवर बसलेल्या आहात, त्या ज्या सतरंज्या आहेत, त्याच्या खालचं जे साधन आहे, त्या खुर्च्या आहेत आणि लागणारं जे बाकीचं जे साहित्य आहे, म्हणजे एक राजा धार्मिक असणं, एखाद्या देशाचा राजा धार्मिक असणं, कारण ज्याचा राजा धार्मिक झाला त्याची प्रजाही धार्मिक, आणि म्हणून असे एक राजा आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. या तालुका सेवा संघाचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय धम्ममित्र मंदारजी हळदे साहेब यांनी आजच्या सतरंजा तर दिलेली इथली जी व्यवस्था, या व्यवस्थेमध्ये फार मोठा ज्यांचा वाटा आहे, असे या तालुका सेवा संघाचे अध्यक्ष सन्माननीय धम्ममित्र मंदारजी हळदे यांचं स्वागत करण्यासाठी आदरणीय धम्मचारी शाक्यप्रभा यांना विनंती करतो की या आपल्या मित्राचं, या आपल्या बंधूचं आपण पुष्प देऊन स्वागत करावं.
जोरदार टाळ्या होत्या.
यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे मित्र आदरणीय धम्मचारी सत्यशील मंडणगडातून या ठिकाणी उपस्थित राहिलेले ते आमचे मित्र विनोद कांबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे विकास तांबे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे वारगडे भाऊ या कार्यक्रमात, कारण या कार्यक्रमामध्ये त्यांची पत्नी दीक्षा घेते आणि पती त्याचे साक्षीदार आहेत. त्याचबरोबर अनेक धम्ममित्र, अनेक धम्मसहाय्यक आमचे अण्णा या कार्यक्रमामध्ये उपस्थित, अनेकांची नावं आहेत, पण माझ्या हृदयात कारण कार्यक्रम जर स्वागतामध्ये वाढला मग म्हणतो आपण 5 मिनिटात बोला, 10 मिनिटात बोला कार्यक्रमात. तर आमचे धम्मचारी त्याला एक असं रूपक देतात. तर म्हणजे स्वागताचा जर कार्यक्रम वाढला तर म्हणतात भाजीपेक्षा मीठ जास्त झालं, आणि जर मीठ जास्त झालं तर ती भाजी आपण भाजी खातो का ज्याच्यामध्ये मीठ जास्त होतं ते, त्यामुळे हे मीठ आता मी थांबवतो. हे स्वागताचं जे मीठ आहे.
गेल्या 15-20 वर्षांपासून त्या कोकण विभागात कार्यरत आहेत आणि आजही आपल्या देशाच्या कार्यक्रमालाही ह्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि आम्ही मला सांगायला आवडेल की श्रद्धाज्योती यशोकीर्ती यशस्वी ड्रेसमध्ये बसलेल्या आहेत आणि आणखी एक विशिष्ट असं पाऊल ते उचलत आहे, तर ते काय आहे ते आपल्याला सांगणं नक्कीच गरजेचं आहे. तंदुरुस्त असलं पाहिजे, शारीरिक आणि मानसिक. आता स्वतःसाठी आपण वेळ दिला पाहिजे. आणि आध्यात्मिक जीवन हे कसं आहे तर या भौतिक जीवनापेक्षा नक्कीच प्रेरणादायी आहे. म्हणून तर आपण हे पाऊल उचलत आहोत. आपण भौतिक जीवन जगतच असतो, मी म्हटल्याप्रमाणे सारखं रोज रोज आपल्याला तीच चिंता असते, उद्याचा दिवस कसा घालवायचा तर ही चिंता असते. पण त्याहीपेक्षा वेगळं काहीतरी आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो तर मनुष्य म्हणून आपण काय करायला पाहिजे तर धम्म कार्य करायला पाहिजे. आपण धम्म
जाणून घे, धम्म जाणून घे, अज्ञान हे सोडून दे, अज्ञान हे सोडून दे, हीच आहे संधी तुला, हो धम्म जाणून घे.
आता तुम्ही ते दीप व्हाल, आता तुम्ही ते दीप व्हाल, वाटेवरी धम्मातल्या, वाटेवरी धम्मातल्या, आता तुम्ही दीप व्हाल. दातृत्वाचा भाग त्यांच्याकडे असल्यामुळं ते अतिशय चांगलं काम करत आहेत आणि त्यांचं काम हे ठसा उमटवणारं, इतिहास घडवणारं, क्रांती घडवणारं आहे. हे आपल्या तळे ध्यान केंद्राच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे. त्यांचा दुसरा गुण अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो हा आहे की सर्वांना सामावून घेतात.
त्यानंतर प्रेषिता भागुराम खैरे शिरकर या माझ्या तळेमध्ये करतो, मी त्यांना धम्मचारी शपथ घेतो. यांच्याकडून अगरबत्ती पुष्पभेट आपल्या प्रतिज्ञेबद्ध होत आहे. सुरुवात.
भागुराम खैरे यांच्या या पत्नी आहेत. दोघंही उपायता आज एकाच दिवशी प्रतिज्ञाबद्ध होत आहेत त्या धम्ममित्र म्हणून. तसं पाहिलं तर यांचा फार जुना अर्ज आहे, पण काय माहिती नाही कसा मागे राहून गेला, तो राहूनच गेला. पण जेव्हा भागुराम दादांचं नाव आलं तेव्हा लक्षात आलं, माझा अर्ज म्हणे मागेच दिलेला आहे, माझा तुम्ही का विचार करत नाही? दोघंही पती पत्नी अतिशय सृजक मनाचे आहेत, भावना आहेत.
पुढील भगिनी आहे निरंजना चंद्रकांत वारगडे, नांदेडहून आहेत. या आपल्या पतीच्या बरोबर या विभागामध्ये त्या आलेल्या आहेत. बाकी मित्र शपथ घेतो, ते त्यांना आपल्या जीवनात प्रतिज्ञाबद्ध करण्यासाठी पारंपरिक वस्त्र.
म्हणजे बौद्ध धर्माला जात, धर्म, पंथ, लिंग, ठिकाण याचं काहीही बंधन नाही बरं का. त्यांचं गाव कोणतं आहे? नांदेड. या ठिकाणी पती नोकरीला आले ग्रामसेवक म्हणून, परंतु जे काही बुद्धत्वाचे जे काही गुण आहेत ना, बीज आहे ना, ते त्यांना काही स्वस्थ बसू देईना. ते इथे आले आणि शोधत राहिले की इथे बौद्ध धर्माचं काम कुठे चालतंय का, शोधत आल्या बरं का. कारण नांदेडमध्ये जे काही धर्मकार्य चालत होते, चालतं, त्याचा धागा पकडून ते या ठिकाणी शोधत आले. नांदेडमध्ये ते फार मोठं काम करत आहेत. अशा मार्गरेटाई ते अस्तित्व आहे हे सर्वांसाठीच मधुर होईल अशा प्रकारची अपेक्षा करतो.
हायस्कूलमध्ये एक नंबर
फार मोठा हातभार लागेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि दीक्षेसाठी सुरुवात.
आपल्या साक्षीनं या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिला त्यापूर्वक आहे. तर बाबासाहेबांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की बौद्ध धर्माला चांगले दिवस केव्हा येतील? काय प्रश्न केला पत्रकारांनी? बौद्ध धर्माला चांगले दिवस केव्हा येतील? बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं आहे आणि त्या उत्तराबरोबर आपली जबाबदारी मोठी. बाबासाहेबांनी त्यांना उत्तर दिलं, जेव्हा माझ्या बौद्ध अनुयायांना, बौद्ध उपासकांना पाहून जाणारे येणारे माणसं म्हणतील त्याचं या व्यक्तीचं अनुकरण केलं पाहिजे, असं जेव्हा प्रत्येक माणसाला वाटेल तेव्हा खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माला दिवस चांगले येतील. बंधू आणि भगिनींनो, हा इशारा बाबासाहेबांनी 1956 आपल्याला दिलेला आहे. कधी दिलेला आहे? 1956 दिलेला आहे. म्हणून इथं जसं श्वेतकेतूंनी ही दीक्षा करत असताना आपल्या पुढे एक गोष्ट मांडली. काय मांडली गोष्ट?
7 लोक आज या ठिकाणी धम्ममित्र म्हणून दीक्षा घेत आहेत आणि ही दीक्षा घेत असताना प्रतिज्ञाबद्धता होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रतिज्ञाबद्धता होणं म्हणजे 5 शिलाचं आचरण करणं आणि हे 5 शिलाचं आचरण करण्यासाठी या 5 शिलाची प्रतिज्ञाबद्धता स्वीकारत आहेत. तर मी त्यांच्यासाठी फक्त म्हणत आहे, बाकीच्यांनी फक्त ऐकायचं आहे. हे झाल्याच्यानंतर धम्मचारिणी श्रद्धा ज्योती या त्यांना शुभेच्छा देऊन शुभेच्छा गाथा घेतील, 2 मिनिटं त्यांना शुभेच्छा देतील, 2 मिनिटं आपल्या भावना व्यक्त करतील आणि नंतर तुमच्याकडे असलेला पुष्पाचा वर्षाव या साऱ्या 7 लोकांना तुम्ही करायचा आहे. ठीक आहे, फक्त ऐका बाकीच्या हे सरांनी. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो.